वर्षभर नीट परीक्षेसाठी केलेली सातत्यपूर्ण तयारी, बारावीची परीक्षा संपल्यानंतरही वेगाने केलेली उजळणी आणि उन्हाळी सुट्ट्यांच्या दिवसातही मज्जा न करता परीक्षेसाठी केलेली पूर्वतयारी आणि डॉक्टर होण्याचे स्वप्न उराशी बाळगत लाखो विद्यार्थ्यांनी वैद्यकीय अभ्यासक्रमासाठी नीट ही प्रवेश परीक्षा रविवारी दिली. नालासोपारा येथील राहुल इंटरनॅशनल स्कूल येथे नीटचे सेंटर होते. या परीक्षा केंद्रावर पालघर जिल्ह्यातील जव्हार, तलासरी, डहाणू, वाडा, विक्रमगड येथून लांब लांबून परीक्षार्थी व त्यांचे पालकही आले होते. रखरखत्या उन्हात सकाळपासून वाट पाहून थकलेले पालक सायंकाळी साडेपाचला पेपर सुटल्यानंतरही एक तास उलटून गेल्यानंतरही काही परीक्षार्थी बाहेर न सोडल्याने पालकवर्गाचा संयम तुटला व पालकांनी गोंधळ घातला होता. का व कशामुळे काही विद्यार्थ्यांना लेट सोडले याचे कारण कळले नाही. मात्र पालकांमध्ये तीव्र संताप पाहायला मिळाला व काहीतरी घडल्याची शंका देखील उपस्थित करण्यात आली होती. परीक्षेत भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्राचे प्रश्न काहीसे कठीण आणि लांबट असल्याचे परीक्षार्थ्यांचे म्हणणे होते. देशातील जवळपास लाखभर वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या जागांसाठी नॅशनल टेस्टिंग एजन्सीमार्फत घेण्यात आलेल्या या परीक्षेसाठी सुमारे चोवीस लाखाहून अधिक विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. देशातील पाचशे सत्तावन्न शहरांमध्ये तर देशाबाहेरील चौदा शहरांमध्ये ही परीक्षा रविवारी दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजून वीस मिनिटांपर्यंत घेण्यात आली होती. परीक्षा दुपारी दोन वाजता सुरू होणार असली तरी परीक्षार्थींना सकाळी अकरा वाजेपर्यंत परीक्षा केंद्रांवर पोहोचण्यास सांगण्यात आले होते. विद्यार्थ्यांची तपासणी होऊन त्यानंतर विद्यार्थ्यांना परीक्षा केंद्रामध्ये सोडण्यात आले होते. त्यामुळे परीक्षा केंद्राच्या बाहेरील परिसरात विद्यार्थी आणि पालकांनी सकाळी नऊ दहा वाजल्यापासून येण्यास सुरुवात केली होती. पालघर जिल्ह्यात हजारो विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली. जीवशास्त्राचे प्रश्न अन्य विषयांच्या तुलनेने सोपे होते, तर भौतिकशास्त्र आणि रसायनशास्त्राचे प्रश्न कठीण आणि लांबट होते असे काही विद्यार्थ्यांचे म्हणणे होते. तर भौतिकशास्त्राचे प्रश्नांची उत्तरे लिहिताना खूप वेळ लागला असे काही परीक्षार्थी म्हणणे आहे. येत्या काही दिवसात एन टी एतर्फे परीक्षेची उत्तरसूची जाहीर करण्यात येईल. ही उत्तरसूची लवकरच अधिकृत संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. विद्यार्थी परीक्षा केंद्रात पेपर सोडवीत असताना पालक मात्र रणरणत्या उन्हात परीक्षा केंद्रावर बाहेर उभे होते. त्यातच विद्यार्थ्यांना उशिरा सोडल्याने पालकांनी एकच गोंधळ घातला होता.